छोट्या पडद्यावरील मालिका आणि वेब सिरीजमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री प्रिया मराठे हिचं निधन झालं आहे. मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठे हिचे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजता मीरा रोड येथील तिच्या राहत्या घरी तिचे निधन झाले आहे. एकतीस ऑगस्ट रोजी ऐन गणेशोत्सवाच्या धामधुमीत हे धक्कादायक वृत्त समोर आले आहे. वयाच्या अडतिसाव्या वर्षी अभिनेत्रीने अखेरचा श्वास घेतला. अशी माहिती समोर आली आहे की कर्करोगाशी झुंज अपयशी ठरल्याने रविवारी सकाळी अभिनेत्रीची प्राणज्योत मालवली. हसऱ्या चेहऱ्याच्या या गोड अभिनेत्रीचा जन्म तेवीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी ठाण्यात झाला होता. प्रिया अभ्यासामध्ये हुशार होती. तिने लहानपणापासूनच शिक्षणाची अनेक स्वप्न रंगवली होती. तिलाही त्यावेळी इतरांप्रमाणे इंजिनियर, डॉक्टर व्हायचं होतं. परंतु आपण कधी अभिनयाकडे वळू असे तिला स्वप्नातही वाटले नव्हते. मुंबईमधील मीरा रोड परिसरातील निवासस्थानी तिचे निधन झाले आहे. मराठी आणि हिंदी टेलिव्हिजन विश्वातील आणि मराठी रंगभूमीवरील एक हसतमुख आणि मनमिळावू चेहरा म्हणजेच अभिनेत्री प्रिया मराठे होय. पडद्यावरील तिचा सहजसुंदर अभिनय, सकारात्मक आणि नकारात्मक भूमिकांमधील तिचे कौशल्य यामुळे प्रियाने चाहत्यांच्या मनात घर केले आहे. खलनायिका असो किंवा कोणतीही सकारात्मक भूमिका, प्रिया तितक्याच ताकदीने तिचा सुंदर अभिनय साकारताना दिसायची. मात्र तिच्या एक्झिटमुळे मराठी चित्रपटसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. मध्यंतरी कर्करोगातून बरीही झाली होती. तिने यानंतर परदेशात एका नाटकाचा दौरा केला होता. मात्र का गेल्या काही महिन्यांमध्ये कर्करोगाने पुन्हा डोके वर काढले होते. गेल्या काही दिवसांपासून तिच्यावर उपचार सुरू होते. मात्र तिचे शरीर या उपचारांना प्रतिसाद देत नव्हते. त्यामुळे तिचे दुर्दैवी निधन झाले आहे. ही बातमी ऐकताच मन सुन्न झाले. तिच्या निधनाने मराठी प्रेक्षकांना मोठा धक्का बसला आहे. प्रियाने चोवीस एप्रिल दोन हजार बारा रोजी अभिनेते श्रीकांत मोघे यांचेच चिरंजीव शंतनू मोघे यांच्याशी विवाह केला होता. प्रियाच्या निधनाने शंतनू यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आज दुपारी चार वाजता मीरा रोड येथील हिंदू स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. त्यांच्या आत्म्याला शांती मिळो यासाठी चाहते आणि सहकलाकार प्रार्थना करत आहेत. सुबोध भावे यांनी देखील प्रिया मराठे यांच्यासाठी पोस्ट शेअर केली आहे. प्रिया मराठे या सुबोध भावे यांच्या बहीण होत्या. काही वर्षांपूर्वीच तिला कॅन्सरचं निदान झालं आहे. त्यांच्याशी झगडून त्याच्याशी झगडून ती पुन्हा एकदा काम करायला लागली. नाटक, मालिका यामधून पुन्हा आपल्या सहज सुंदर अभिनयाने ती प्रेक्षकांसमोर गेली. पण त्या कॅन्सरने ती काही तिची पाठ सोडली नाही. तू भेटशी नव्याने या आमच्या मालिकेदरम्यान पुन्हा एकदा तिचा त्रास उफाळून आला. संपूर्ण या संपूर्ण प्रवासात तिचा जोडीदार शंतनू मोघे अगदी भक्कमपणे तिच्याबरोबर होता. माझी बहीण लढवय्या होती, पण अखेर तिची ताकद कमी पडली. प्रिया, तुला भावपूर्ण श्रद्धांजली, अशी पोस्ट सुबोध भावे यांनी केली आहे.
प्रियाने दोन हजार पाचमध्ये या सुखानो या या मराठीतील गाजलेल्या मालिकेतून छोट्या पडद्यावर श्रीगणेशा केला होता. या मालिकेनंतर प्रियाने मागे वळून पाहिले नाही, कारण त्यानंतर तिला अनेक मालिकांमध्ये भूमिका साकारण्याची संधी मिळाली होती. प्रिया मराठे हिने पवित्र रिश्ता या मालिकेतून हिंदी मनोरंजन विश्वातही स्वतःच्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. पवित्र रिश्ता ही मालिका सुप्रसिद्ध झाली होती. पवित्र रिश्ता या मालिकेमध्ये तिने वर्षाची भूमिका साकारली होती. कसम से, बडे अच्छे लगते हैं या हिंदी मालिकांमध्येही तिने काम केले होते. बडे अच्छे लगते हैं या गाजलेल्या मालिकेत ती ज्योती मल्होत्राची भूमिकेत मध्ये दिसली होती. याशिवाय तू तिथे मी या मराठी मालिकेत तिने काम केले होते. तू तिथे मी या मराठी मालिकेत प्रिया मोहितेच्या नकारात्मक भूमिकेतही काम करताना ती दिसली होती. मराठी मालिका विश्वात प्रिया मराठे हिचा चेहरा सर्वांच्याच ओळखीचा होता. प्रियाने या सुखानो या या मालिकेतून टेलिव्हिजनवर पदार्पण केलं होतं आणि त्यानंतर ती चार दिवस सासूचे या मालिकेसह इतर अनेक मराठी मालिकांमध्ये दिसली. तिचा पहिला हिंदी मालिकेत कसम से हा चित्रपट होता, जिथे तिने विद्या बाली यांची भूमिका केली आणि शेवटी ती कॉमेडी सर्कसच्या एका सीझनमध्येही दिसली होती. फेब्रुवारी दोन हजार सतरामध्ये ती स्टार प्लसवरील साथ निभाना साथिया या मालिकेत सामील झाली. तिने या मालिकेत भवानी राठोडची भूमिका केली, जी एक दुष्ट स्वभावाची स्त्री होती, जिने तिच्या पतीची हत्या केली होती. त्यानंतर तिने अनेक मराठी मालिकांमध्ये दमदार भूमिका साकारल्या होत्या. प्रिया मराठे यांनी यांसारख्या अनेक हिंदी आणि मराठी मालिकांमधून आपल्या दमदार अभिनय कौशल्याची छाप सोडवणारी अभिनेत्री होत्या. या अशा मराठी अभिनेत्रीचे निधन झाले आहे. गेल्या वर्षभरापासून प्रिया लाईमलाईटपासून दूरच होती. सोशल मीडियावरही ती सक्रिय नव्हती. अचानक तिच्या निधनाची बातमी समोर आल्यानंतर मराठी कलाविश्वावर शोककळा पसरली आहे. प्रिया शेवटची तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. परंतु ही मालिकासुद्धा तिने मध्येच सोडली होती. सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करत तिने ही मालिका का सोडली याबद्दल तिने माहिती दिली होती. याबद्दलची माहिती चाहत्यांना देताना तिने त्यात आरोग्याचं कारण दिलं होतं. आरोग्याच्या कारणास्तव मी तुझेच मी गीत गात आहे या मालिकेचा निरोप घेत आहे. या मालिकेत मोनिकाची भूमिका साकारताना मी खूप खुश होते, परंतु शूटिंगचं शेड्यूल आणि आरोग्य या दोन्ही गोष्टींमध्ये समतोल साधणं खूप कठीण होत होतंय. माझ्या आरोग्याच्या समस्याही अचानक उद्भवली आहे. मोनिकाच्या भूमिकेसाठी मला प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम मिळालं, परंतु मालिकेच्या टीमच्या गरजेनुसार मी त्यांना पुरेसा वेळ देऊ शकत नव्हते. म्हणूनच मी हा प्रवास इथेच थांबवण्याचा निर्णय घेतला आहे, असे तिने आपल्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं.
हिंदी, मराठी मालिकांनंतर प्रियाने जयोस्तुते या मालिकेत काम केले होते. त्यानंतर संभाजी, ऑलमोस्ट सुफळ संपूर्ण, येऊ कशी कशी मी नांदायला या तिच्या काही गाजलेल्या मालिका आहेत. उतरण, कसम से या हिंदी मालिकांमुळे तिचा हिंदी कलाविश्वातही दबदबा निर्माण झाला होता. आपल्या Sayali Creation परिवाराकडून प्रिया मराठे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.